पाचशे कोटी रुपये दिलेत हे यासाठी की ते बाबासाहेबांचे असलेले विचार, बाबासाहेबांनी त्यांच्या स्वकष्टातून उभं केलेलं ते ती इमारत ही कधी ढासळता कामा नये, ती चांगली राहिली पाहिजे. अॅट्रॉसिटीबद्दल अनेक घटना घडतात, महिला भगिनींना माहीत नाही. दोन हजार बारा पासून आठशे एकोणनव्वद लोकांचे मुर्दे पडलेले, खून झालेले खून आठशे एकोणनव्वद. त्यांच्या घरातला करता माणूस गेलेला आहे, त्यांच्या घरातला दिवा विझलेला आहे. आपण काय केलंय? पंधरा दिवसापूर्वी जो मी कॅबिनेटला पुन्हा एक निर्णय घेतला, आठशे एकोणनव्वद त्या कुटुंबाच्या घरातील एका व्यक्तीला नोकरीला मी माझ्या खात्यात लावायला लागलो. आठशे एकोणनव्वद लोकांना. त्याची आता एखादा करता गेला, त्याची बायको असेल, मुलगा असेल, कोणी असेल, त्याला माझ्या खात्यात मी नोकरीला देतोय, शासकीय नोकरी देतोय, कॉन्ट्रॅक्ट बेस नाही, परमानंट नोकरी. आणि यापुढे जरी अशा चुकीच्या घटना घडल्या तर त्यांना सुद्धा तीन महिन्याच्या आत चार्जशीट दाखल झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याला नोकरी मिळेल. या पद्धतीचं आपण प्रयोजन करून ठेवलं. म्हणजे भविष्यामध्ये सुद्धा ही त्रास कधी कुणाला होऊ नये, कोणत्या घरचा दिवा विझू नये. झालेली घटना दुर्दैवी असते. आपण जातो एखाद्याच्या घरी, सांत्वन करतो, बाबा खरंच वाईट झालं रे बाबा, खरंच आपल्यावर अन्याय झाला, असं झालं तसं झालं. चार जण येतात, फोटो काढतात, सांत्वन करतात, नंतर काय करतात? त्या कुटुंबाकडे कोणी पाहतंय का? त्या कुटुंबाला कोणी आधार देतंय का? तुमच्यापैकी कोणाला असं आठवतंय का तुम्ही जाऊन दोन भाकरी त्याच्या घरी नेऊन दिलेल्या? त्याला त्याचाच संसार चालवायचा असतो. काम सुद्धा आपण करतोय. हे खातं एवढं सेन्सिटिव्ह खातं आहे, या खात्यामध्ये काम करायला वाव जास्त आहे, म्हणून हे वाव जो आहे त्याचा मी फक्त फायदा घेतो. आता जालिंदरने सांगितलं महाडचं चौ